निवडणूक प्रक्रिया स्थगितीच्या निर्णयामुळे राजकीय वातावरणात पुन्हा खळबळ उडाली आहे. अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केलेल्या राष्ट्रवादी गटाच्या उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाल्यानंतर पाटील परिवाराच्या समर्थकांनी मोठा जल्लोष केला होता. मात्र आता स्थगिती जाहीर झाल्याने संपूर्ण समीकरण बदलले असून राजकारणात नवे तणाव निर्माण झाले आहेत. निर्णयावर प्रतिक्रिया देताना उज्ज्वला थिटे म्हणाल्या, नियतीचे फासे फिरले आहेत. पाटील परिवाराने किती वेळा आनंद साजरा करायचा आणि किती वेळा फुगड्या घालायच्या हे त्यांनीच ठरवावे. त्यांच्या या वक्तव्यामुळे अनगरमधील राजकीय वातावरण आणखी तापले असून आगामी निवडणूक कार्यक्रमाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
काल रात्री आयोगाचं एक परिपत्रक 29/11/2025 रोजी प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये असं नमूद केलं होतं की ज्या ठिकाणी अपील होते त्या अपिलावरचा निर्णय जिल्हा न्यायाधीशांकडे जो निर्णय लागणार होता तो ज्या ठिकाणी 22/11/2025 तारखेपर्यंत प्राप्त होणं आवश्यक होतं, जेणेकरून 3 दिवसाचा त्यानंतरचा जो उमेदवाराला माघार घेण्यासाठीचा कालावधी होता तो 25 तारखेपर्यंत पूर्ण झाला असता आणि त्या ठिकाणी 26 तारखेला जे आयोगाच्या 4/11/2025चा जो आयोगाचं परिपत्रक होतं ज्यामध्ये सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम होता त्यानुसार 26 तारखेला चिन्ह वाटप झालं असतं. परंतु अनगर या ठिकाणी आमची जी माझा जो आदेश होता त्या आदेशावरती जी अपील झाली होती माननीय जिल्हा न्यायाधीशाकडे, त्या अपिलावरचा निर्णय आम्हाला 26 तारखेला प्राप्त झाला. त्यामुळे आम्हाला चिन्ह वाटप किंवा इतर गोष्टी असतील जे आयोगाच्या परिपत्रकाप्रमाणे होत्या त्या करता आल्या नव्हत्या आणि त्यानुसार जे आयोगाचं 29/11ला परिपत्रक आलेलं आहे त्यामध्ये आयोगानं असं नमूद केलं होतं की 26/11पर्यंत ज्यांना चिन्ह वाटप करता आलं नाही आणि आमच्या ठिकाणी अपिलाचा निकाल जो आहे तो उशिरा लागला होता, त्यामुळं आयोगाचे जे नवीन ह्याच्यानुसार सूचना आहेत त्यानुसार आमचा पुढील टप्प्याचा जो कार्यक्रम आहे तो 4/12/2025ला माननीय जिल्हाधिकारी महोदय निवडणुकीचा कार्यक्रम जारी करतील आणि त्यानुसार दिनांक 10/12/2025 रोजी नामनिर्देशन पत्र माघार घेण्याचे अंतिम दिनांक असेल आणि त्यानंतर माघार जर कुणाची आली तर त्यानुसार आम्ही आयोगाला कळवू आणि त्या ठिकाणी आमचा जो निवडणुकीचा कार्यक्रम आहे जर कुणी माघार नाही घेतली तर निवडणूक बिनविरोध झाली असा आम्ही आयोगाला प्रस्ताव पाठवू आणि आयोगाचे ज्या मार्गदर्शन आल्यानंतर आम्ही बिनविरोध झाली का नाही ते डिक्लेअर करायचं.
अनगर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाची निवडणुकीची जी स्थगिती आलेली आहे याचा आता आनंदच म्हणावा लागेल आणि मला वाटतं की नियतीचे फासे हे फिरलेले आहेत.
की पाटील परिवारांनी किती वेळा आनंद साजरा करायचा आणि किती वेळा फुगड्या घालायच्या हे आता त्यांनीच ठरवावं. आणि याबाबत इतकंच म्हणू शकते की मला एकतर तिथं अर्ज भरायला येण्यासाठी खूप अडथळे आणलेले होते, त्यातूनही मी तिथपर्यंत संकट पार करत तिथपर्यंत गेलेली होते. नंतर तिथं तांत्रिक बाबीमुळे माझा अर्ज त्यांनी बाद केला. परत मी न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी सोलापूर सत्र न्यायालयामध्ये मी तिथं गेले, तिथंही काही कागदपत्रांमध्ये गहाळ करण्यामध्ये आला आणि आमच्या विरोधात निकाल गेला. तरीही तिथली अजून अंतिम निकालाची प्रत ही माझ्या हाती आलेली नाहीये. आता ती आज प्रत संध्याकाळपर्यंत आमच्या हाती आली म्हणजे आम्ही उच्च न्यायालयामध्ये मी जाणार आहे. तसं जर पाहिलं तर 20 तारखेपर्यंत या निर्णयाला स्थगिती आहे. पण मी उच्च न्यायालयात अशी मागणी करणार आहे की जोपर्यंत माझे उच्च न्यायालयाची निकालाची प्रत जी असेल ती हाती येत नाही तोपर्यंत ही निवडणुकीला स्थगिती असावी अशी मी मागणी तिथे करणार आहे.